नमस्कार मित्रांनो, मी अक्षय शिंदे आणि आपण पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनेल ज्याचं नाव आहे चोराखळी नगरी. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की बाबा जे काय संजय गांधी योजना आहे, इंदिरा गांधी योजना आहे किंवा श्रावणबाळ योजना आहे, अशा जे काय या योजनेचे जे काय लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर मित्रांनो, या योजनेचे जे काय लाभार्थी आहेत या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी पहिल्यांदा त्यांची पगार म्हणून पेन्शन म्हणून दीड हजार रुपये शासन देत होतं. पण त्याच्यामध्ये आता शासनाने एक नवीन जी आर काढला आणि त्या जी आरमध्ये जे काही या लाभार्थ्यांना म्हणजे संजय गांधी, इंदिरा गांधी, श्रावणबाळ या योजनेचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना दीड हजार भेटत होती आणि त्याच्यामध्ये आत्ता शासनाने वाढ केलेली आहे. तर ही वाढ कशी केलेली आहे तर बाबा दीड हजार दीड हजार आणि एक हजार म्हणजे अशी टोटल जी जी काय रक्कम आहे ते अडीच हजार रुपये होते. तर मित्रांनो, इथून पुढे जे काही लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांच्या खात्यात आता दीड हजार नसून डायरेक्ट अडीच हजार रुपये जे काय त्यांचं मानधन आहे, जे काय त्यांचे पेन्शन आहे, जे काय त्यांचे पगार आहे ते पगार त्यांच्या आता बँक खात्यामध्ये डायरेक्ट जमा करण्यात येणार आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा जे काय दीड हजार भेटत होते आता दीड हजारामध्ये एक हजार वाढ झालेली आहे आणि अडीच हजार रुपये असे सगळे मिळून अडीच हजार रुपये जे काय तुमचे पेन्शन आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला याच्या अगोदरचा किंवा हप्ता पडलेला नसेल किंवा जर पेन्शन पडलेलं नसेल तर त्याची के वाय सी करणंसुद्धा तितकीच महत् महत्त्वाचे आहे. समजा तुमचा हप्ता एक रखडला असेल किंवा त्याचे पैसे आले नसतील पाठीमागच्या हप्त्याचे तर तुम्हाला ई के वाय सी करणं गरजेचं आहे. म्हणजे ज्या लोकांना आलेलं नाही त्यांनी ई के वाय सी करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे काय हप्ते आहेत ते तुमच्या खात्यामध्ये पडत राहते. पण इथून पुढे जे काही येणार आहेत ते का अडीच हजार रुपयाचा जो काय हप्ता आहे तो तुमच्या बँक डायरेक्ट बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मी सगळ्यात महत्त्वाची अपडेट मित्रांनो, अजून असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, परत एकदा भेटूया अशा नवीन व्हिडिओ का व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.